नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नको असलेल्या गोष्टीला जितकं महत्त्व देऊ तितकंच त्याचं महत्त्व वाढत जाईल. दुर्लक्ष केलं की आपण चिखलात दगड न मारल्याचं समाधान मिळतं. वाईट प्रवृत्ती कधीच बदलत नाहीत. आपण आपली चांगुलपणाची वृत्ती जोपासलेली बरी. स्वतःला आनंदी ठेवा, कारण ही सुद्धा एक मोठी जबाबदारी आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, त्याचा आनंद घ्या. तुमच्यामुळे जर हजार लोक जरी हसले तरी तुमच्या जन्माचं सार्थक झालं असं म्हणता येईल. प्रत्येकाचं जीवन आयुष्य फार सुंदर आहे, ते आनंदात जगा. दुसऱ्यालाही आनंदी जगू द्या. स्वार्थ, अहंकार कधीही मनात ठेवून वागू नका. वाईट कठीण प्रसंगाची वेळ कधी कोणावर येईल हे सांगू शकत नाही, हे लक्षात ठेवा. तेव्हा माणसांशी प्रेमाने वागा. नातेगोते भरपूर असायला पाहिजे, पण नात्याला गोत्यात आणणारं एकही नातं असायला नको, कारण अशी नाती नेहमी धोकाच देऊन जात असतात. भुंकणारे कुत्रे कधीच चावत नाहीत. जसं म्हणतात की एक निंदक घरात असावाच. किड्या मुंग्यांसारखं जगू नका. माणूस म्हणून जन्माला आला आहे तर माणसासारखं जगा आणि माणुसकी जपा. कोणतंही काम करायला कमीपणा मानू नका, पडेल ते काम करा. कोणतंही काम लहान किंवा मोठं नाही हे लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही काम करचाल तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच यशस्वी होचाल. जसं म्हणतात की हसतील त्याचे दात दिसतील. खरं बोलायला कधीच घाबरू नका आणि खोटं बोलण्याने कोणाचं भलं होणार असेल तर वेळप्रसंगी जरूर खोटं बोला, कारण जर एखाद्याचं हित जर होणार असेल तर देवही तुम्हाला खोटं बोलल्याने माफ करतो. जसं म्हणतात की अशक्य असं या जगामध्ये काहीच नाही, फक्त तुम्ही प्रयत्न करत राहा, नक्की यश मिळतं. चालायला लागेल तर दोन गोष्टी घडत असतात, एक तर वाट चुकते किंवा थेट नेऊन सोडते, आणि वाट चुकली की काहीतरी कानाला खडा लावणारं शिकून जातं. जसं म्हणतात की जे पेराल तेच उगवतं. आळशी माणसाच्या नादी लागत बसू नका, कारण तुम्ही तुमच्या लाईफमध्ये रिटर्न याल. लात माराल तेथे पाणी काढण्याचं सामर्थ्य स्वतःमध्ये तयार करा. एकमेकांना अडचणीत आणू नका, त्यापेक्षा एकमेकांना मदत करा. जमत नसेल तर निदान गप्प तरी बसा. नको त्या ठिकाणी उठाठेवी अजिबात करू नका. एखादी वस्तू न वापरता गंजते आणि जास्तच वापरली तर झिजते. काहीही झालं तरी शेवट हा ठरलेलाच आहे. मग कोणाच्याही उपयोगात न येता गंजण्यापेक्षा इतरांच्या सुखासाठी झिजणं केव्हाही उत्तमच.
सुरुवात नेहमीच छोटी करावी, पण शेवट मात्र एक सोहळा बनला पाहिजे. आयुष्यात सावकाश चला, काही हरकत नाही, पण चालताना असं चालायचं की आपल्या कर्तृत्वाची आणि मनमिळावू स्वभावाची, आत्मिक समाधान लाभलेल्या मनाची आणि दैदिप्यमान यशाची सोनपावले सदैव मागं उमटली पाहिजे, तरच तुम्हाला किंमत आहे. झालेल्या चुकांवर भर देऊन, एकमेकांना दोष देऊन निराशामय वातावरण तयार करण्यापेक्षा झालेल्या चुकांमधून बोध घेऊन मार्गात बदल करून आशादायी वातावरण तयार करणं कधीही चांगलं. कोण नसतं कोणाचं, स्वार्थापुरती असतात नाती, असा आपला एक भास असतो. आपले कोणीतरी अनुभवाचे चटके बसतात जेव्हा तेव्हा समजतं की कोण आपलं आहे आणि कोण परकं आहे. आयुष्यात समजा आपण एखाद्या गोष्टीत हरलो तर ती भावना जितकी दुर्दैवी आणि दुःखदायक असते, त्याहीपेक्षा पुन्हा त्याच गोष्टीत जिंकण्याची इच्छा नसणं ही भावना जास्त भयंकर असते. तेव्हा प्रयत्न करत राहा. मान देता आला पाहिजे आणि अपमानही सहन करता आला पाहिजे, कारण अपमान करणारा एक ना एक दिवस तुमच्यासमोर मान खाली घालून उभा असेल. जसं म्हणतात की माणूस एक अजब रसायन आहे. आवडला तर त्याचे दोष दिसत नाहीत आणि नाही आवडला तर त्याचं चांगलं गुण पण दिसत नाहीत. वर्तमानातून सुख वेचण्याचा प्रयत्न करा. भविष्य फार धूर्त आहे. ते फक्त आश्वासन देतं, खात्री नाही. वेदनांच्या ओझ्यासकट ज्याला खळखळून हसता येतं त्याच्यासारखा जादूगार जगात दुसरा कोणीच नसतो. मित्र नावाची ही दैवी देणगी जीवापाड जपून ठेवा, कारण जीवनातील अर्धा गोडवा हा मित्रांमुळेच असतो. संपर्कातल्या व्यक्तींना पारखताना स्वतःच्याच नजरेनं पारखावं. दुसऱ्यांनी दिलेला चष्मा घालून पारखल्यास बऱ्याचदा त्याची खरी ओळख होतच नाही. प्रगती करायची असेल तर जुने वाद सोडून देत चला. जुन्या विषयाचं ओझं डोक्यात ठेवलं तर प्रगतीचा वेग मंदावतो. तेव्हा झालं गेलं विसरून जा. तुमचा स्वभाव कितीही चांगला असू द्या, लोक तुम्हाला तेव्हाच चांगले म्हणतील जेव्हा तुमच्याकडून त्यांचं काहीतरी चांगलं काम होत असेल. आणि सध्या कलियुग आहे, प्रत्येक माणूस स्वार्थ ठेवूनच तुमच्या जवळ येतो. स्वार्थ नसताना कुणीही तुमच्या जवळ येत नाही. आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला गाडून टाका. संकटेही क्षणभंगूर आहेत, त्यांचा सामना करा. आठवणी या चिरंतन आहेत, त्यांना हृदयात साठवून ठेवा. यशस्वी माणसांच्या मनातही भीती असते. यशस्वी माणसांच्या मनातही शंका असतात. यशस्वी माणसांच्या मनातही काळजी असते, पण तरीही त्यांची यश मिळवण्याची इच्छा त्यांना स्वस्थ बसू देत नाही.
सगळे आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याकडे बोटही दाखवतील. हेही स्वीकारावं लागतं, क्योंकि जब तक जिंदा है तब तक निंदा है. पारखून घेतलं तर कोणीच आपलं नसतं, समजून घेतलं तर कोणीच परकं नसतं. माणसाच्या मुखात गोडवा, मनात प्रेम, वागण्यात नम्रता आणि हृदयात गरिबीची जाणीव असली की बाकी चांगल्या गोष्टी आपोआपच घडत जातात. दुसऱ्याच्या दारात सुखाचं झाड लावलं की आनंदाची फुले आपल्या दारात पडतात. जेव्हा ईश्वराने मानवाची निर्मिती केली तेव्हा त्याने मानवाला तीन पाने दिली. पहिल्या पानावर जन्म लिहिला आणि तिसऱ्या पानावर मृत्यू लिहिला आणि जे दुसरं पान आहे ते कोरं ठेवलं. ते मानवाच्या हातात आहे. मानव जसा वागतो तसं ते पान भरतं. या दुसऱ्या पानाला तर जीवन म्हणतात. आयुष्यात समजा आपण एखाद्या गोष्टीत हरलो तर ती भावना जितकी दुर्दैवी आणि दुःखदायक असते, त्याहीपेक्षा पुन्हा त्याच गोष्टीत जिंकण्याची इच्छा नसणं ही भावना जास्त भयंकर असते. तेव्हा प्रयत्न करत राहा. प्रश्न एकच असतो, परंतु मन अविचारी असेल तर अडचणी निर्माण करतं, मन विचारी असेल तर संघर्ष करतं, मन कणखर असेल तर त्याच प्रश्नाला संधी समजून यश खेचून आणतं. अपेक्षा आणि स्वार्थ या विचित्र खेळात माणूस एकदा अडकला की तो स्वतःचं सत्व, तत्व, नाती गोती एवढंच काय तर माणुसकी पण विसरून जातो. अतिविचारामुळे आपण आपल्या आयुष्यात काल्पनिक समस्या निर्माण करतो, ज्या अस्तित्वातच नसतात. मीपणा माणसाला संपवतो. कितीही यशस्वी झाला तरी इतरांच्या मतांना किंमत देत चला, कारण कित्येक मोठी लोकं या मीपणामुळेच संपली आहेत. खोटेपणाचा वेग कितीही जास्त असला तरी ध्येयापर्यंत खरेपणाच पोहोचतो. भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते, माणूस कळायला माणुसकी लागते आणि चांगलं जगायला चांगले संस्कार लागतात. पूल आणि भिंत दोन्ही बनवायला एकसारखंच साहित्य लागतं, पण पूल लोकांना जोडायचं काम करतो हे मात्र विसरून चालणार नाही. तेव्हा माणूस म्हणून जन्माला आलेला आहे तर तुम्ही एक एक माणूस जोडत चला, माणुसकीची माळ तयार होईल. हा जन्म एकदाच मिळाला आहे तेव्हा माणूस म्हणून जगूया. एकमेकांना मागे न खेचता एकमेकांना प्रेमाने साथ देऊन आयुष्यामध्ये पुढं जाण्याचा नक्की प्रयत्न करूया. देव तुम्हाला काहीच कमी पडू देणार नाही.